हां चालेल चालेल.
अ, तू कसं काय हे विचार केला म्हणजे महिलांना केळवणे देवी किंवा कुठल्याही दर्शनासाठी नेण्यासाठी?
आज आपण या ठिकाणी पाहिलं असेल महिलांचा कसा प्रतिसाद होता. तर सर्वप्रथम ही जी संकल्पना आली त्यात एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो का महिलांची जी शक्ती असते मागे महिलांचा जो आशीर्वाद असतो तो सर्वात महत्त्वाचा असतो म्हणजे जीवनात. म्हणजे एक महिलाच आपल्याला जन्माला घालते आणि एक महिलाच असते जी घडवणारी असते. आणि जेव्हा तिचा आशीर्वाद आपल्या मागे राहतो तेव्हा तो माणूस भरपूर पुढे निघून जातो.
येस.
आणि आज मला असं वाटतं की आज खूप छान पद्धतीने आपण आज कार्यक्रम राबवलेला आहे. आणि केल्यामध्ये विचार प्रार्थना करतो की असंच चांगले कार्य माझ्या हातातून घडत राहू दे. धन्यवाद.
छान, खूप छान. खरंच तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि खरंच आज तूने जे कार्य केलंस ना, की ज्या महिलांना ते मंदिरही माहिती नव्हतं आणि त्या देवीचं म्हणजे काहीच माहिती नव्हतं. अशा महिलांनी जाऊन तिथे दर्शन केलं अक्षरशः खरंच त्या खूप खुश झाल्यात आणि सगळ्यांकडून काय माझ्याकडनं सुद्धा तुला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आणि आणि एक बोलायचं मला असं आहे की प्रायव्हेट गाडी असून तू आमच्याबरोबर बसमध्ये उभा आलास.
बरोबर. बरोबर.
ते महत्वाचं होतं.
नाही काय असतो माहिती आहे का जवसर आपण लोकात जात नाही तवसर आपल्याला ग्राउंड लेवलला काय चालतो ते काही कळत नाही असा विषय आहे.
येस, येस. हो, हो.
आणि मी नेहमी माझा एकच आहे की ऑन फील्ड काम करायचं असतो आपल्याला.
Yes, yes.
आणि खरंच धन्यवाद तुम्ही आल्यात वेळ काढून. खरंच धन्यवाद. बरं वाटलं मला तुम्ही आले.
Thank you.
Thank you. Thank you so.